भगवान जगन्नाथाला सर्वप्रथम खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो, बाजरीची खिचडी. आणि आजही त्या ठिकाणी भगवान जगन्नाथ बाजरीची खिचडी अगदी आवडीने खातात. 56 भोगापैकी पहिला प्रसाद हा खिचडीचा असतो. आणि हा खिचडीचाच प्रसाद का दाखवला जातो, सुंदर अशी रहस्यमय कहाणी आज आपण ऐकणार आहोत. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी आजही आपल्या भक्तासाठी भगवंत बाजरीची खिचडी खातात. प्रथम सकाळी उठल्या उठल्या कोण आहे तो भक्त, किती एकनिष्ठ भक्ती होती हे जाणण्यासाठी व्हिडिओ पहा. माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कर्माबाईला मारवाडची मीराबाई सुद्धा म्हटलं जातं. ज्या ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या नावाचा उल्लेख होतो त्या त्यावेळी माता कर्माबाईचं नाव अभिमानानं घेतलं जातं, भक्तिभावानं घेतलं जातं. भगवंताची महान भक्त होती आणि भगवान श्रीकृष्ण त्यांच्या हातून खिचडीचा भोग खात होते बघा, म्हणजे खिचडीचा प्रसाद खात होते. एवढी महान भक्त. देवी कर्माबाईचा जन्म राजस्थानमधला नागौर जिल्हा आणि या नागौर जिल्ह्यातला मकराना तालुका आणि मकराना तालुक्यातलं कालवा नावाचं गाव, या गावात जन्म झाला. जीवनराम हा एक महान भक्त होता भगवान श्रीकृष्णांचा. आणि या महान भक्तांच्या घरी चैत्र महिना आणि या चैत्र महिन्यातला कृष्ण पक्षातली एकादश आणि या एकादशीच्या दिवशी या महान भक्ताच्या घरी एका सुंदर अशा कन्येचा जन्म झाला. जीवनरामने एक महान भक्ती केली भगवान श्रीकृष्ण आणि या भक्तीचं फळ म्हणून या दैवी रूपी कन्येचा जन्म झाला त्यांच्या घरी. आणि या कन्येचं नाव ठेवलं कर्मा. अहो, लहानपणीच या कर्माच्या चेहऱ्यावरती एक दिव्य प्रकारचं तेज होतं. हा जीवनराम हा स्वतः भगवंताची फार मोठी भक्ती करत होता. भगवंताची प्रत्येक क्षण भगवंताने दिलाय आणि प्रत्येक क्षणी भगवंताचीच भक्ती करत होता. आणि त्यामुळे त्यानं भक्तिभावानं आपल्या घरामध्ये भगवान श्रीकृष्णांचं सुंदर असं मंदिर बनवलं होतं आणि त्या मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णांची सुंदर अशी मूर्ती. आणि तो दररोज उठल्याबरोबर स्नान वगैरे करून भगवान श्रीकृष्णाची भक्ती करायचा, नामस्मरण करायचा आणि भगवंताला खिचडीचा नैवेद्य करायचा आणि दाखवायचा. आणि ज्या वेळेला त्याला काम नसे शेतातलं त्यावेळी तो भगवंताच्या भक्तीत तल्लीन होऊन जायचा. आणि या भक्तिमय वातावरणामध्ये कर्माबाई वाढू लागली, मोठी होऊ लागली. ती सुद्धा आपल्या पित्याबरोबर भगवंताची भक्ती करू लागली, नमस्मरण करू लागली. असं करता करता कर्माबाईचं वय 13 वर्षाचं झालं. आणि एके दिवशी कर्माबाईचे पिता जीवनराम आणि त्यांच्या पत्नी दोघांनाही ठरवलं की आता तीर्थयात्रेसाठी जायचं, कार्तिक पौर्णिमेला स्नान करण्यासाठी पुष्करला जायचं. या दोघांनी ठरवलं आणि आपल्या मुलीला सुद्धा बरोबर घेऊन जायचं. कर्माबाईला घेऊन जायचं ठरवलं, पण दोघांच्या मनामध्ये विचार आला माता पित्यांच्या की आपण जर निघून गेलो तीर्थयात्रेसाठी तर घरी भगवान श्रीकृष्णांची सेवा कोण करणार, भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य कोण दाखवणार. आणि माता पित्याने विचार केला की आपली मुलगी कर्माबाईला आपण घरी ठेवून जाऊ, ती भगवंताची सेवा करल, भगवंताला प्रसाद दररोज देईल. मग त्यांनी आपल्या मुलीला सांगितलं की हे कर्मा, दररोज सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, भगवंताची पूजा करावी आणि भगवंताला प्रसाद ठेवावा. आपल्या आईबाबांनी सांगितलेलं सगळं शब्द ध्यानामध्ये ठेवलं कर्माने आणि जीवनराम आणि त्यांची पत्नी तीर्थयात्रेसाठी निघून गेली. पहिलाच दिवस होता. आपल्या आईबाबांनी सांगितले लवकर उठावं, कर्मा लवकर उठली, स्नान वगैरे केलं आणि भगवंतासाठी सुंदर अशी बाजरीची खिचडी बनवली. मंदिरासमोर गेली आणि भगवंताच्या समोर त्या बाजरीच्या खिचडीचं ताट ठेवलं. 13 वर्षाच्या कर्मानं भगवंताच्या समोर बसून हात जोडले, डोळे मिटले आणि भगवंताला सांगितलं, देवा तुमच्यासाठी मी सुंदर अशी बाजरीची खिचडी बनवली, देवा तुम्ही खाऊन घ्या, मी तोपर्यंत माझ्या घरातली बाकीची सर्व कामं करून घेते. कर्माबाई त्या ठिकाणी उठली आणि आपल्या घरातली झाडलोट चालू केली, भांडी कुंडी घासू लागली. आणि हे काम करता करता कर्मा वाकून पाहायची मंदिराकडं की भगवंतानं खिचडी खाल्ली का, परंतु त्या ठिकाणी भगवंतानी खिचडी खाल्लीच नव्हती हो. कारण भगवंतानी खिचडी खाल्ल्यानंतरच कर्मा खाणार होती, हा आईबाबांचा नियम ती पाळणार होती. देवानं खिचडी खाल्ली नाही. कर्माला काळजी वाटू लागली, देवाच्या समोर गेली, देवा खिचडीला चव नाही का हो? कर्माच्या मनात शंका आली की खिचडीमध्ये घी कमी पडलं असेल, खिचडीमध्ये गूळ कमी पडला असेल, म्हणून माझा भगवंत खात नाही खिचडी. आणि त्या ठिकाणी कर्मानं घी आणलं, गूळ आणलं आणि त्या खिचडीमध्ये मिक्स केला. परत देवाच्या पुढे ठेवली, हात जोडलं, डोळे झाकले आणि देवाला सांगितलं, देवा जोपर्यंत तुम्ही खिचडी खात नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही. माझी आई बाबा असताना तुम्ही खिचडी खात होता दररोज, आज का बरं खात नाही? आणि कर्मा त्या ठिकाणी उठली बघा, म्हणजे देवा तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खाणारच नाही. उठता क्षणी त्या ठिकाणी मंदिरातून भगवान श्रीकृष्णांचा आवाज आला त्या मूर्तीतून, कर्मा मंदिराचा पडदा तरी लाव. आणि कर्मानं त्या ठिकाणी मंदिराचा पडदा लावला आणि कर्मा काही वेळ आपल्या घरामध्ये बाहेर आली, बाहेरच्या दुसऱ्या खोलीत.
थोडासा वेळ गेला आणि त्या ठिकाणी भक्तासाठी भगवंतानं खिचडी खाऊन टाकली. कर्मानं पाहिलं ताट मोकळे, गगनात मावेनासा आनंद झाला आणि भगवंताचं ती नामस्मरण करू लागली. आता दररोजचा दिवस जो उजाडायचा त्या दिवशी कर्मा लवकर उठायची आणि भगवंतासाठी सुंदर अशी बाजरीची खिचडी बनवायची, भगवंताला नैवेद्य दाखवायचा आणि मगच आपली नित्य कामं करायची आणि भगवंतानं तो प्रसाद ग्रहण केला की मगच खायची. एवढा नियम या 13 वर्षाच्या बाळाचा विचार करा, एवढी भक्ती अफाट कर्माची. दररोजचा नेम होता. तीर्थयात्रा संपून कर्माचे माता पिता दोघे आले, जीवन राम आणि त्यांची पत्नी दोघे आले. कर्माला फार आनंद झाला. कर्माच्या आईनं पाहिलं घरात किचनमध्ये जाऊन तर गुळ संपला होता, तुपाची भरणी खाली झाली होती. कर्माला प्रश्न केला की बाळा, गुळ कुठं गेला एवढा, तूप कुठं गेलं? कर्माने आनंदानं सांगितलं की आई, मी भगवंतासाठी दररोज बाजरीची खिचडी बनवायची, भरपूर तूप टाकायचे, भरपूर गूळ टाकायचे आणि भगवंत दररोज अगदी आनंदानं खायचे. हे कर्माचे शब्द ऐकून दोघे आई बाबा चकित झाले की आम्ही एवढ्या दिवस भक्ती करतोय, देवानं खाल्लं नाही, मग आज कसं खाल्लं आम्ही यात्रेला गेल्यानंतर? कर्माला आई म्हणू लागली, खोटं बोलू नकोस बाळा, गूळ तर तू खाल्लाच नाहीस ना. कर्मानं सांगितलं, कर्मा खोटं बोलणारी नव्हती. कर्माने सांगितलं, आई दुसऱ्या दिवशी पहा, दिवस उगवल्यानंतर मी स्वतः खिचडी बनवील आणि देवाच्या समोर ठेवील, बघ मग तू देव खातोय का. आणि दुसरा दिवस उजडला, कर्माने सुंदर अशी खिचडी बनवली, तूप गूळ टाकून ती खिचडी बनवली. भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरासमोर ती खिचडीचं ताट ठेवलं, मंदिराचा पडदा ओढला आणि कर्मा दुसऱ्या रूममध्ये जाऊन उभं राहिली, दुसरी खोली. आई बाबा बरोबर होते. 5-10 मिनिटाचा वेळ निघून गेला आणि नंतर पाहिलं तर भगवान श्रीकृष्णाने त्या ठिकाणी ठेवलेला तो प्रसाद आहे, भोग म्हणजे खिचडीचा, तो भगवंतानं खाऊन टाकलेला होता. ताट मोकळं होतं. हे पाहून कर्माला तर आनंद झालेलाच होता, परंतु कर्माचे आई बाबा जीवन रामानंद त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते की आम्ही भगवंताच्या दर्शनासाठी, पुण्य कमावण्यासाठी पुष्करला गेलो, परंतु या ठिकाणी भगवंत आपल्या घरी जेवण करतायत. गगनात मावेन आनंद झाला. दिवसामागून दिवस चालले होते. जीवन रामच्या घरी भगवान श्रीकृष्ण दररोज प्रसाद ग्रहण करत होते, बाजरीची खिचडी दररोज खायची. दिवसामागून दिवस चालले. पुढे नंतर कर्माच्या माता पितांचं निधन झालं. काही वर्षानंतर कर्माने त्या ठिकाणी लग्न वगैरे केलं नव्हता, भगवंताच्या सेवेमध्ये लीन होऊन गेलेली होती. आई बाबा गेले, आता घरी राहून तरी काय करायचं? कर्मादेवीनं विचार केला की आता तीर्थयात्रा करायची, घरात थांबायचं नाही. आणि आपल्या घरातील भगवान श्रीकृष्णांची मूर्ती फक्त हातामध्ये घेतली, दुसरं काही नाही. आणि कर्मा तीर्थयात्रा करू लागली.
ज्या गावामध्ये मुक्काम होत होता त्या गावामध्ये खिचडीचं सगळं साहित्य कर्माला मिळायचं. ही सगळी भगवंताची लीला. दररोज सकाळी लवकर उठावं, अंघोळ करत नव्हती, लक्षात घ्या. पहिला खिचडीचा नैवेद्य तयार करायचा आणि माझ्या भगवंताला पहिला प्रसाद द्यायचा. भगवंताला भूक लागली असेल, एवढी एकनिष्ठ सेवा. आणि त्या ठिकाणी भगवंत स्वतः तो खिचडीचा प्रसाद खात होते भोग. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावामध्ये मुक्काम तीर्थयात्रेचा. प्रत्येक ठिकाणी देवी कर्माबाईला खिचडीचं सगळं साहित्य मिळायचे. असं करता करता देवी कर्माबाई jagannathpuri या ठिकाणी पोहोचल्या, तीर्थक्षेत्राच्या परिसरामध्ये. दुसरा दिवस उजडला, सकाळ उजडली आणि सुंदर अशी खिचडी त्या ठिकाणी देवी कर्माबाईने केली. आणि त्या खिचडीचा जणू वास सुटलेला होता. भगवंताला प्रसाद दाखवला आणि भगवंतानी तो खाल्ला. त्याच वेळी एक घटना घडली. सुंदर असा छोटासा मुलगा धावत धावत आला आणि कर्माबाईला म्हणाला, माता, सुंदर असा खिचडीचा वास सुटलाय, माझ्यासाठी थोडंसं जेवण आहे का हो? देवी कर्माबाई भगवंताची भक्त करणारी होती. बाळा थांब, थोडीशी खिचडी आहे, तू खा. आणि थोडीशी राहिलेली खिचडी त्या बाळाला खायला दिली. तो जो बालक आहे तो खिचडी इतका आनंदाने खात होता की फार तो आनंदाने खात होता. खिचडी खाल्ली आणि त्या बाळाने सांगितलं त्या मातेला, तो आई म्हणाला, आई मला दररोज खिचडी खायला मिळेल का? देवी कर्माबाईने सांगितलं, बाळा तू दररोज ये आणि दररोज खिचडी खा. तो छोटासा मुलगा दररोज यायचा आणि दररोज त्या ठिकाणी कर्माबाईच्या हातून खिचडी खायचा आणि आनंदाने निघून जायचा. दिवसामागून दिवस चालले होते. आता कर्माबाईने त्या बाळाला खिचडी दिली, भगवंताला आधी दिली आणि कर्माबाई नंतर स्नान करण्यासाठी नदीकडे चालली होती. आणि त्या ठिकाणी एक साधू महाराज दिसले आणि साधू महाराजांचं तेज दिव्य होतं. साधून सुद्धा देवी कर्माबाईला ओळखलं आणि त्या पुजाऱ्याने विचारलं की देवी, तुझी अफाट भक्ती आहे, आता कुठं निघाली? त्यावेळेला कर्माबाईने सांगितलं की मी स्नान करण्यासाठी निघाली. साधू महाराजांनी सांगितलं, तू भगवंताची सेवा आंघोळीच्या आधी करते का? देवी कर्माबाईने सांगितलं की माझ्या देवाला पहिला मी प्रसाद देते, नंतरच मग आंघोळीला जाते. त्यावेळी साधू महाराजांनी सांगितलं, हे चुकीचे आहे, तू लवकर ब्रह्म मुहूर्तावरती उठ, आंघोळ वगैरे कर आणि मगच भगवंताला प्रसाद दे. कर्माबाईने हा म्हटलं, स्नान केलं आणि नंतर दुसऱ्या दिवशीपासून भगवंताला कर्माबाई खिचडी करू लागली प्रसादासाठी. परंतु ही खिचडी उशिरा होत होती. सगळी कामं आटोपल्यानंतर इकडे मंदिरामध्ये घटना घडली. भगवान जगन्नाथाच्या पुजाऱ्यानं दरवाजा खोलला, पडदा ओढला तर भगवंताच्या ओठाला त्या ठिकाणी खिचडीचा एक कण लागलेला होता, एक दोन.
त्याला आश्चर्य वाटलं की भगवंताच्या ओठाला खिचडी आली कुठून? तो दिवसभर विचार करत होता आणि रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वतः भगवान जगन्नाथ स्वप्नात आले त्या पुजाऱ्याच्या आणि पुजाऱ्याला सांगितलं, माझी एक अशी अफाट भक्ती करणारी देवी आहे कर्मा नावाची, मी तिला आई मानतो आणि ती मुलाप्रमाणे मला खिचडी खायला घालते. महान भक्त आहे, मी तिच्या घरी जाऊन दररोज खिचडी खातोय. परंतु एका साधून सांगितलं या परिसरातल्या की तू आंघोळ केल्यानंतर दररोज खिचडी करत जा, बिना आंघोळीची करत जाऊ नको, त्यामुळे मला उशीर होतोय खिचडी खायला आणि पटकन मंदिरात यावं लागतं, गडबड होती आणि त्यामुळे माझ्या ओटाला खिचडी लागते. तू एक काम कर, त्या साधूला सांग की परत त्या मातेला जाऊन सांग की लवकर उठून खिचडी तयार करत जा. हा घडलेला प्रकार त्या पुजाऱ्यानं साधूला जाऊन सांगितलं. ही भगवंताची लीला सगळी. साधू माता कर्माबाईच्या आणि झोपडीमध्ये गेला, घर कुठलं होतं, आणि कर्माबाईला सांगितलं, देवी साष्टांग नमस्कार, तुमच्या घरी येणारा जो मुलगा आहे तो दुसरा तिसरा कोण नाही तर भगवान जगन्नाथ आहेत. भगवान जगन्नाथाला प्रसाद उशिरा होतोय तर तू आंघोळ नाही केली तरी चालेल, पण तू भगवंताला पहिला प्रसाद करून देतो, ही बाजरीची खिचडी. आणि त्या ठिकाणी कर्माबाईनं दररोज चालू केलं बघा, लवकर उठावं आणि पहिली भगवंताला खिचडी द्यावी. त्या साधूनच सांगितलं की भक्त आणि देव एक अतूट प्रकारचं नातं आहे आणि दोन्ही नात्याच्या मध्ये मला यायचं नाही. देवापुढं भक्ती महान असते. तुम्ही आंघोळ केली का नाही हा देव कधी विचारत नाही. तुम्ही श्रीमंत गरीब जात पात हा देव कधी विचारत नाही. लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये असलेली भक्ती देव पाहतो आणि या भक्तीच्या मध्ये मला यायचं नाही. साधून सांगितलं. कर्माबाई दररोज खिचडी लवकर प्रथम भगवंताला देऊ लागल्या. आता नंतर दुसऱ्या दिवशी पुजाऱ्यानं मंदिरात जाऊन पाहिलं, दरवाजा खोलला, पडदा काढला तर भगवान जगन्नाथाच्या ओठाला खिचडीचा कण नव्हता. असं दररोज चाललेलं होतं. विचार करा, कर्माबाईची अफाट भक्ती हो. काही वर्ष निघून गेली आणि एके दिवशी त्या पुजाऱ्यानं मंदिराचा दरवाजा उघडला, समोरचा पडदा खेचला, मूर्तीच्या समोरचा. पाहतो तर काय, भगवंताच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा येत होत्या. भगवान जगन्नाथाच्या डोळ्यातून पाणी, भगवान जगन्नाथाच्या समोर ठेवलेला प्रसाद सुद्धा भगवंतानं खाल्ला नव्हता. आणि त्या पुजाऱ्याने विचारलं, देवा, अखंड सृष्टीचे पालन करता तुम्ही, तुम्ही उपाशी आणि डोळ्यातून पाणी का देवा? दिवसभर तो पुजारी विचार करत होता की भगवंतानं प्रसाद खाल्ला नाही काय. असं कधी घडलंच नव्हतं की भगवान जगन्नाथानं प्रसाद खाल्ला नाही. दररोज देव प्रसाद खायचे आणि मग तो प्रसाद भक्तांना वाटला जातो. आता पुजारी घरी गेला, दिवसभर विचार करत होता आणि तो आपल्या घरी जाऊन झोपला. भगवान जगन्नाथ त्या पुजाऱ्याच्या स्वप्नामध्ये आले आणि त्या पुजाऱ्याला सांगितलं, अरे बाबा, ज्यानं जीवनभर माझी भक्ती केली, मला स्वतःचा मुलगा मानलं ज्या मातेनं, ज्या मातेच्या हातून मी प्रसाद खात होतो, ती माता आज भूलोकातून वैकुंठाकडे गेली रे, नाही राही भूलोकामध्ये.
म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी येते. आता मी उद्यापासून खिचडीचा प्रसाद कुठून खाणार, असा पुजाऱ्याला प्रश्न केला. आणि त्यावेळी पुजाऱ्याने ठरवलं की भगवान जगन्नाथाला जे 56 प्रकारचे भोग दिले जातात त्या 56 प्रकारच्या भोगामधला पहिला जो नैवेद्य आहे, पहिला प्रसाद तो खिचडीचा दिला जाईल. स्वतः भगवंतांनी सांगितलं मला खिचडीचा पहिला प्रसाद पाहिजे. आणि तेव्हापासून पुजाऱ्यांनी ठरवलं की भगवान जगन्नाथाला पहिला प्रसाद, पहिला भोग हा खिचडीचा दिला जातो. आज शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी ही प्रथा कायम पाळण्यात आली बघा भक्तासाठी आपल्या. सुंदर अशी कर्माबाईची कथा मित्रांनो ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी येतं ना, की कलयुगामध्ये सुद्धा जर भगवंताची भक्ती केली ना तर देव तुमच्यावरच जेवण करायला सुद्धा तयार आहे आणि तुम्हाला दर्शन द्यायला सुद्धा तयार आहे. फक्त भक्ती एकनिष्ठ पाहिजे. सुंदर अशी कर्माबाईची कहाणी जर आवडली असेल ना तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.